नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये आज आपण बनवतोय दह्यातली ढोबळी मिरची आणि ते सुद्धा पालक घालून. सगळ्यात अगोदर ढोबळी मिरची आणि कांदा स्लाइसमध्ये कट करून घ्यायचा आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये ॲड करायचे आहे कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीची पेस्ट, चवीनुसार मीठ, थोडीशी लाल मिरची आणि थोडंसं तेल. सगळं हाताने मिक्स करायचं आहे आणि आता सगळ्या भाज्या आपण बाजूला ठेवून घेऊयात. कढई तापत ठेवली, एक चमचाभर तेल गरम केले, त्यामध्ये थोडेसे जिरे, हिंग, हळद घालायचं आहे. कट करून घेतली पालक ॲड करा, परतून घ्यायचे आहे 3 ते 4 मिनिटासाठी आणि नंतर आपण त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा बेसन पीठ घालणार आहोत. परतून घ्या आणि त्यामध्ये ॲड करायचं आहे मॅरिनेट करून घेतल्या सगळ्या भाज्या. दही ॲड करायचं आहे. गॅसची फ्लेम बंद करून चवीनुसार मीठ आणि साखर घालायची आहे. दही छान फेटून घ्यायचं आणि नंतर ॲड करायचं आहे. परत एकदा गॅस ऑन करा आणि झाकण लावून 3 ते 5 मिनिटासाठी वाफ घ्या. आपली दह्यातली ढोबळी मिरची तयार आहे मंडळी. सगळ्यात शेवटी थोडासा जाडसर शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. डिटेलमध्ये रेसिपी हवी असल्यास चॅनलला नक्की व्हिजिट करा. Thank you so much. Bye.